देशाच्या पुढील भविष्य काळासाठी महत्त्वाची मानली जाणारी निवडणूक म्हणजे लोकसभा निवडणूक. याकडे सर्वत्र बघितले जाते आणि हीच 2024ची लोकसभा सार्वत्रिक निवडणूक महाराष्ट्रात 5 टप्प्यात संपन्न झाली. त्यात धुळे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पाचव्या टप्प्यात 20 मे रोजी संपन्न झाली. यावेळी दाभाडी गावाने मतदानावेळी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलाय. सुमारे 56% मतदान येथे झाले. यावेळी विशेष म्हणजे मालेगाव पंचायत समितीचे एकाच कुटुंबातील 3 माजी सभापती असलेले ॲडव्होकेट एल. के. निकम, रेणुका लक्ष्मण निकम, शशिकांत लक्ष्मण निकम यांनी मतदानाचा हक्क बजावला. तसंच त्यांच्यासोबत दाभाडी ग्रामपालिकेच्या माजी सरपंच कावेरी शशिकांत निकम, ॲडव्होकेट रवींद्र लक्ष्मण निकम, चंद्रशेखर लक्ष्मण निकम यांच्या समवेत दाभाडी ग्रामपंचायत सदस्यांनी मतदान करून राष्ट्रीय कार्य पार पाडले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.